विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल व मोड्युलस आयोजित SIP ला विद्यार्थ्यांचा भरघोस प्रतिसाद, 600 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग.
उबाठा शिवसेना उमेदवार संजय देशमुख यांनी नामदार संजय राठोड यांच्या समर्थकांच्या हस्ते फोडला प्रचाराचा नारळ, सर्वत्र आश्चर्य. पवित्र गुढीपाडव्याचे औचित्य साधून उबाठा शिवसेना उमेदवार संजय देशमुख यांनी आज दिनांक 9 एप्रिल सकाळी 10 वाजता ग्रामदैवत श्री घंटीबाबा मंदिरात आपल्या प्रचाराचा श्री गणेशा केला. विशेष म्हणजे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांचे खंदे समर्थक विजयकुमार बंग यांच्या हस्ते प्रचाराचा नारळ फोडण्यात आल्यामुळे व त्यांचे असंख्य समर्थक यावेळी उपस्थित असल्यामुळे सर्वत्र आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी असंख्य उबाठा शिवसैनिक, काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व संजय देशमुख यांचे असंख्य समर्थक उपस्थित होते.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
बाबा की महान तपस्वी घंटी बाबा की महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
संजय भाऊ देशमुख, तुम आगे बढ़ो.